दादा, सध्या आता प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि आपला घर टू घर प्रचार चालू आहे, तर जनतेमधून कसा प्रचार, काय सांगाल आपण?
जनतेचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे आणि 100% गुलाल आमचाच आम्ही उधळणार आहे. त्यामुळं त्याबद्दल जनतेच्या मनात खात्री आहे. येणाऱ्या या नगरपालिका निवडणूक एवढंच एक फक्त उद्दिष्ट नाही, ते नगरपालिका मी त्याकडं बघताना सेवेचं साधन म्हणून पाहतो, ते सत्तेचं साधन मी कधी बनवलेलं नाही. त्यामुळं तिथं थांबून शहरातल्या लोकांचं चांगले उत्तम पद्धतीनं सेवा करता येते, या शहराचा सर्वांगीण विकास करता येतो. इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, रस्ते, लाईट, गटर, पाणी हे तर करावंच लागेल, ह्यात नवीन काही गोष्ट नाही. परंतु त्याचबरोबर एक सांस्कृतिक विकास, शैक्षणिक विकास, आध्यात्मिक, सामाजिक, धार्मिक अशा सगळ्या पद्धतीचा विकास जर करायचा तर ते एक समृद्ध जीवन ज्याला आपण म्हणतो, या शहरातल्या नागरिकांना आपल्याला आनंदाने जगता येईल अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम गेली 40-45 वर्षे या शहरामध्ये आम्ही संघटनेच्या माध्यमातून करतो आहोत. आणि एकटा गारटकर काहीच कधी करू शकत नाही, कोणीच पर्सन एकटा काहीच करू शकत नाही. जे पण काही होतं, घडामोड जे बदल होतात ते संघटनेच्या ताकदीवरती होतात. आणि माझा लढा हा संघटनेसाठी, माझं सार्वजनिक जे काही जीवन आहे, सन 78 पासून मी पतित पावन संघटना, नंतर भाजप, शिवसेना आणि आता 20 वर्ष राष्ट्रवादी असा माझा प्रवास झाला. त्यामुळे मी या सगळ्या प्रवासात फक्त संघटनेचंच काम केलं सगळ्या पक्षात. त्यामुळं संघटनेत बदल होत असलेले मी जवळून पाहिले, विविध संघटनेतले बदल पाहिले, नेते आणि कार्यकर्ते. आणि आजची जी स्थिती आहे त्यामध्ये कार्यकर्ता याला आता दुय्यमसुद्धा स्थान राहिलेलं नाही, त्याला पार बाजूला फेकून दिलेलं आहे आणि कार्यकर्त्याचा विचार आता राहिलेला नाही. तशी स्थिती या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आली. ज्यांना आम्ही आमदार केलं म्हणून ते मंत्री झाले आणि ते आम्हालाच विसरले. आणि ते इथं आमचं म्हणणं असं होतं की गारटकरला नगराध्यक्ष व्हायचं नव्हतं, परत परत सांगतो. पण मी म्हणत होतो की ज्यांनी आपलं काम केलंय, निष्ठावान आहेत आणि तुमचंच काम त्यांनी केलेलं आहे, अशी 4-5 नावं आहे, यातलं कोणी तुम्ही निवडा आणि त्याला नगराध्यक्ष करू, काही अडचण नव्हती. समोरचा जो विरोधी पक्ष या शहरातला आहे त्यामध्ये भाजप, शिवसेना, हे हर्षवर्धन पाटलांची राष्ट्रवादी, हे सगळी लोक आमच्या पाठीशी यायला तयार होती. जसं मुंबई दिल्लीत तुमच्या आघाड्या युत्या काही होतात, वेगवेगळ्या विचाराचे लोक एकत्र येतात. मग इथं जर समजा नगरपालिका निवडणुकीत जर त्यांनी म्हणले की तुम्ही कोणी उमेदवार द्या, मी त्यांना म्हणलं होतं अहो कोणी नाही पण आम्हाला घड्याळावरती उमेदवार द्यावा लागेल. तर ह्या लोकांनी मला सांगितलं अहो घड्याळावरती असू द्या, आम्ही तुमच्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहू. मग निवडणूक झाली असती का? बिनविरोध झाला असतं.
इंदापूर शहरा.